नमस्कार मित्रांनो, नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी एक मोठी संधी आलेली आहे. विशेष म्हणजे Mahila Bal Vikas Vibhag अंतर्गत भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी लगेच भरतीसाठी अर्ज करायचा आहे. विशेष म्हणजे Mahila Bal Vikas Vibhag भरती प्रक्रियेसाठी आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. चला तर मग या भरतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्हाला विभागाचे नाव आहे महाराष्ट्र शासन Mahila Bal Vikas Vibhag अंतर्गत भरती सुरू झालेली आहे. पदाचे नाव आहे सदस्य म्हणजेच मेंबर. एकूण रिक्त जागा ह्या 4 आहेत आणि शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. तुम्हाला शैक्षणिक पात्रता पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही शैक्षणिक पात्रता बघू शकता. नोकरीचे ठिकाण हे पुणे किंवा जळगाव आहे महाराष्ट्रामध्ये. वयोमर्यादा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. अर्ज करण्यासाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. वेतन तुम्हाला नियमाप्रमाणे भेटणार आहे आणि अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. तुम्ही अर्ज पोस्टाने किंवा शक्य असल्यास सक्षम पद्धतीने देखील करू शकता. अर्ज पाठविण्याचा पत्ता हा जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, दुसरा मजला, आकाशवाणी जवळ, जळगाव या कार्यालयात आहे. तर निवड प्रक्रिया तुमची मुलाखतीद्वारे होणार आहे आणि अर्ज स्वीकारल्यानंतर पात्र उमेदवारांनी मुलाखतीद्वारे निवड केली जाणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 दिवस आहे, म्हणजे 26 ऑगस्ट 2024 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुमचा अर्ज सादर करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.